अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच गुरुपौर्णिमा. खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासनं गुरुपौर्णिमेच्या सेवांची, उपायांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण गुरुपौर्णिमेचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा दिवस गुरूंसाठी समर्पित असल्याने या दिवशी गुरूंना प्रसन्न करणाऱ्या उपायांना विशेष महत्त्व दिलं जातं. खरं तर गुरुपौर्णिमेचे बरेचसे उपाय हे मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या गुरुपौर्णिमेचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. आज सायंकाळी, आज संध्याकाळी तुम्हाला शत्रू पीडेतून मुक्तता मिळवण्यासाठी, शत्रूंना नष्ट करण्यासाठी, घराची बांध खुली करण्यासाठी, घरात जर काही वाईट शक्तींचा वास असेल तर ह्या वाईट शक्ती नष्ट करण्यासाठी बघा सायंकाळी तुम्हाला या एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यात या काही वस्तू तुम्हाला घालायच्या आहेत. जर आज पौर्णिमा तिथीला तुम्ही या एका ठिकाणी या दिशेला हा दिवा लावलात तर तुमच्या आयुष्यात कितीही मोठी पीडा असेल तर ती नष्ट होईल, राहू केतूचा काही त्रास असेल तर त्यातून मुक्तता होईल आणि कितीही मोठा शत्रू तुम्हाला जर त्रास देत असेल तर तो शत्रूही संपून जाईल. बऱ्याच वेळा बघा बऱ्याच लोकांना शत्रू पीडेचा त्रास असतो. शेजारी लोक असतील, नात्यातील एखादा व्यक्ती असेल, घरामधील एखादा व्यक्ती असेल, बऱ्याच वेळा आपण ज्या ठिकाणी काम करतो तिथे आपला बॉस असेल, म्हणजे अशी काही लोकं असतात ना किंवा आपल्या जवळची अशी काही लोकं असतात ना जे सतत त्रास देत असतात, म्हणजे सतत त्यांचा जो त्रास आहे तो वाढत जातो आणि आपल्या पाठी शत्रुपीडा सुरू होते. बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहिती नसतो, पण शत्रूचा जाच आपल्या पाठी खूप असतो. बाधा, इडापिडा, तांत्रिक गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला होतात किंवा या सगळ्या गोष्टींची जेव्हा आपल्याला लागण होते तेव्हा आपलाच एखादा शत्रू असतो की तो शत्रू काहीतरी गोष्टींमधून आपल्याला ही शत्रुपीडा लावत असतो. मग आपल्या घरामध्ये आजारपण येतं, संकट येतात, कलह होतात, विघ्न येतात, बऱ्याचशा गोष्टी घडतात. या शत्रुपीडेतून जर मुक्तता मिळवायची असेल, ही पीडा संपवायची असेल तर त्यासाठी आज सायंकाळी या एका ठिकाणी हा दिवा आवर्जून लावा. अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा <clears throat> आज संध्याकाळी म्हणजे 6 ते रात्री 9, 9:30च्या आत आपल्याला हा उपाय करायचा आहे. जे लोक काही कामानिमित्त बाहेर असेल, जे 12च्या आत घरी येणार असेल तर तुम्ही कमीत कमी 11:30 12च्या आत हा उपाय केला तरीही चालेल. यासाठी तुम्हाला एक मातीची पंटी घ्यायची आहे. शक्यतो मातीचीच घ्या, नसेल तर मग घरात जो कुठला दिवा असेल तो घेतला तरीही चालेल. या मातीच्या पंटीत किंवा या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध तिळीचं तेल घालायचं आहे. तिळीचं तेल आता तिळीचं तेल नसेल तर घरामध्ये जे पूजेचं तेल असेल ते घातला तरीही चालेल. सगळ्यात पहिले घराच्या आतील जो दक्षिण भाग आहे या दक्षिण भागात तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. बघा, उत्तर पूर्व पश्चिम नाही, देवघर नाही, तुळशी नाही किंवा उंबरठाही नाही, तर घराच्या आतील दक्षिण भाग. दक्षिण भागामध्ये एक छोटीशी प्लेट ठेवायची. त्या प्लेटमध्ये एक मूठभर काळी तिळी ठेवायची. काळी तीळ नसेल तर मग त्यामध्ये एक मूठभर अख्खे तांदूळ घाला. त्या तांदळाच्या वरती थोडं हळदी कुंकू घाला आणि त्याच्यावरती ही मातीची पंटी ठेवा. आता जो दिवा घेतलेला आहे तो प्रज्वलित करा. त्यानंतर 2 कापराच्या वड्या, 2 अख्ख्या लवंगा, 2 हिरव्या रंगाचे वेलदोडे आणि 7 काळ्या मिऱ्या हे सर्व त्या दिव्यामध्ये घालायचं. दिवा प्रज्वलित करायचा. तिथे बसून 7 वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं. पौर्णिमा तिथीला कालभैरव अष्टकमाची सेवा ही सर्वात प्रभावी मानली जाते. कालभैरव अष्टकम म्हटल्याने आपल्या आयुष्यातील साडेसाती संपते, विघ्न नष्ट होते आणि शत्रुपीडा जी आहे तर ती संपून जाते. ठीक आहे. आता <clears throat> Kalbhairav Ashtakam 7 वेळा म्हटल्यानंतर तुम्हाला शत्रूच्या पीडेतून मुक्त होण्यासाठी एक मंत्र सांगते. हा मंत्र तुम्हाला तिथे 51 वेळा म्हणायचा आहे. किती? 51 वेळा. पण हा मंत्र म्हणण्याच्या अगोदर काय, दिवा लावला, दिव्यात त्या वस्तू घातल्या, 7 वेळा कालभैरव अष्टकम म्हणालं की त्यानंतर एक मोठं खोलगट भांडं घ्यायचं, टोप पातेलं काहीही चालेल. हे खोलगट भांडं त्या दिव्याच्या वरती झाकून ठेवायचं, म्हणजे दिवा झाकेल असं ते भांडं घालायचं आणि त्यानंतर 51 वेळा किंवा 108 वेळा हा शत्रुपीडेचा मंत्र म्हणायचा. बघा, मंत्र जो आहे तो व्यवस्थित ऐका. मंत्र आहे ओम ह्रीम घृणी, ओम ह्रीम घृणी शत्रुपीडाय स्वाहा. ओम ह्रीम घृणी शत्रुपीडाय स्वाहा. ओम ह्रीम घृणी शत्रुपीडाय स्वाहा. म्हणजे माझ्या आयुष्यात जेवढी कणाकणात भरलेली शत्रुपीडा आहे ती आज नष्ट होणार आहे. ठीक आहे. ओम ह्रीम घृणी शत्रुपीडाय स्वाहा हा मंत्र म्हणून झाला की त्यानंतर ते जे भांडं आहे ते अलगद बाहेर काढायचं, उचलायचं आणि त्या भांड्याला जे काजळ तयार झालेलं असेल, म्हणजे जे काळं तयार झालेलं असेल ते बोटाने एकत्र करायचं आणि हे जे काजळ आहे हे स्वतःच्या कानाच्या पाठी, कपाळाला, तुमच्या घरामध्ये जेवढी तुमची मुलं असतील, तुमचे पती असतील तर त्या प्रत्येकाच्या कपाळाला याचा एक एक टिपका लावायचा. त्यानंतर दिव्यात घातलेल्या ज्या वस्तू आहेत त्या चमच्याने काढून घ्यायच्या. आता दिव्यात थोडंसंच तेल घाला, जेणेकरून थोडा वेळच हा दिवा प्रज्वलित राहील. 1-2 तास राहिला तरी खूप आहे. दिव्यामध्ये घातलेल्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तू काढून घ्यायच्या, त्यात 4-5 कापराच्या वड्या घालायच्या आणि घराच्या आतच हे सर्व प्रज्वलित करून याचा धूर करायचा. यामुळे आजच्या आज या पौर्णिमेच्या रात्रीतच तुमच्या घराची बांध खुली होईल आणि कितीही शत्रुपीडा असेल तर ती संपून जाईल. पौर्णिमा आणि अमावस्या या दोन तिथी तांत्रिक मांत्रिक म्हणजे ज्या गोष्टी असतात त्यांचे जे उपाय असतात त्या करण्यासाठी या दोनही तिथी अत्यंत प्रभावी मानल्या जातात. जेव्हा पौर्णिमा तिथीला तुम्ही या दिव्यात या वस्तू घालून दिवा अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही शत्रुपीडेचा मंत्र म्हणाल आणि जेव्हा तुम्ही याचं काजळ स्वतःला लावाल तर त्या क्षणात तुमच्या आयुष्यात असणारी सर्व नजरबाधा, शत्रुबाधा जी आहे ती संपून जाईल. जेव्हा या वस्तूंचा धूर घरात कराल तेव्हा घराच्या कानाकोपऱ्यात असणारी अवलक्ष्मी किंवा काही त्रास असेल, कलह असतील तर ते सगळंच संपून जाईल आणि तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. 5 मिनिटाचा उपाय आहे. शत्रूतून मुक्तता मिळण्यासाठी हा खास उपाय आहे, आवर्जून करा.